स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता असताना खालापूर तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं चित्र दिसत नसल्याने या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा पक्ष उतरणार आहे की नाही, विधानसभा निवडणुकीत नितीन सावंत यांचा पराभव झाल्यानंतर पक्षात आलेली मरगळ दूर झाली आहे का, खोपोली नगरपालिकेची निवडणूक असेल, खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक असेल, या निवडणुकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कसा सामोरं जाणार आहे याची सर्वांना उत्सुकता आहे. खरं तर या निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपल्यासोबत यावं यासाठी सगळेच राजकीय पक्ष प्रयत्न करताना दिसत आहेत. अशा वेळी या पक्षाची भूमिका नेमकी काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खालापूर तालुक्याचे प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्याशी संवाद साधलाय. एकनाथ पिंगळे यांनी नेमकं काय म्हटलंय, पक्षाची भूमिका नेमकी काय आहे हे पाहण्यासाठी आपण आता त्यांच्याशी संवाद साधूयात.
जय महाराष्ट्र. आज जर पाहिलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. आज तालुक्याची परिस्थिती जर पाहिली, तालुक्यामध्ये तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला असं वाटतंय की कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष तुमच्या याच्याने दिसत नाही, म्हणजे तुमच्या दृष्टीने कुठे दिसत नाहीये असं तुमचं म्हणणं आहे. तर आज गेली 15 दिवसापासून आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्या बैठकांचा जर आढावा तुम्ही घेतलात तर जिल्हा परिषद वाईज आम्ही ज्या बैठका चालू केल्या त्याची सुरुवात आम्ही अत्करगाव जिल्हा परिषदेपासून केली आणि अत्करगाव जिल्हा परिषदेपासून केल्यानंतर त्याच्यानंतर झालेल्या जे जिल्हा परिषद बैठका आहेत त्या जशा चढाओढीने वाढत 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 मोठमोठ्या होत गेल्या तशा आमच्या 3 जिल्हा परिषदेच्या बैठका अत्यंत म्हणजे कमी वेळात कार्यकर्त्यांनी तुडुंब भरलेल्या अशा त्या बैठका होत्या आणि त्याच्यामध्ये कुठेही असं आमचं चित्र दिसलं नाही की बाबा आमच्यामध्ये कार्यकर्ते निरुत्साही आहेत. सगळे कार्यकर्ते उत्साहानं त्या बैठकांमध्ये हजेर लावतायत आणि उत्साहानं एकमतानं उमेदवाराचं नाव किंवा चाचपणी करत आहेत. अशा प्रकारचं आमचं काम चालू आहे. फक्त तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आज तुमच्या माध्यमातून ते पोहोचेल. आज जर पाहिलं तर तालुक्यामध्ये 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती आमच्याकडे उमेदवार तयार आहेत सगळ्याच प्रभागामध्ये. म्हणजे जर आता अत्करगावमध्ये असेल तर 2 पंचायत समिती, 1 जिल्हा परिषद, तिन्ही उमेदवार आमच्याकडे कामाला लागलेत. तिन्ही उमेदवारांच्या बैठकावर बैठका चालू आहेत. उद्या ते सगळ्या त्या पदाधिकाऱ्यांचं जेवढं काय असेल तेवढं स्नेह भोजन सुद्धा सगळ्यांनी आयोजित केलेलं आहे. अशा प्रकारच्या कामाची पद्धत आमच्याकडे चालू आली आहे. तसंच जी आता नव्याने जी वडगाव होती जुनी, त्याची आता सावरली जिल्हा परिषद झाली, तर सावरलीमध्ये सुद्धा आमच्याकडे जिल्हा परिषदचा उमेदवार तयार आहे. परंतु सावरली पंचायत समितीमध्ये आमच्याकडे चढावडीने 3-4 उमेदवार इच्छुक आहेत. पर वडगाव पंचायत समितीमध्ये दोन ते 3 उमेदवार इच्छुक आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या सुद्धा आमच्याकडे भरपूर आहे. आज जर पाहिलं तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं पालन करण्याची सुद्धा उमेदवारांची इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे की जो कोणाला उमेदवारी पक्ष देईल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू. एवढ्यापर्यंत कार्यकर्त्यांची आज ज्या उमेदवारांची आमची चाचपणी चालू आहे. त्याच्यानंतर त्या संध्याकाळी आमची पुन्हा वावरले म्हणजे जी आता हाळ जिल्हा परिषद आहे, पहिली चौक जिल्हा परिषद होती, जी शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. पण ही अनेक वादळं झाल्यानंतर, जर शिवसेना फुटीनंतर त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये बरेचसे कार्यकर्ते आमचे गेल्यानंतर सुद्धा कालची बैठक जर पाहिली तर ती वादळी ठरली. इतकी बैठक भरगच्च भरलेली होती की त्याच्यामध्ये कुणीही असा एकापेक्षा म्हणजे हा नको तो नको असा हेवेदावा न होता एकमुखाने तिथेशी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवारांची नावं सगळ्यांनी मान्य केली. ती मिटिंग सुद्धा, ती आढावा बैठक सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आमची पार पडली. आता राहिली आमची वासांब्याची, तर वासांब्याची बैठक उद्या आहे. उद्या संध्याकाळी आमची 5 वाजता 6 वाजता ती बैठक आहे. तिथे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. हे सगळं वातावरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आज आम्ही जरी एकटे तुम्हाला दिसत असलो, महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढण्याचा प्रयत्न करतोय. तालुक्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून तेवढे आमचे बरोबरीचे पक्ष तेवढे प्रमाणात जरी नसले तरी जे तुरळक आहेत त्यांना आम्ही बरोबर घेऊन चालण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या समवेत आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं लढत असताना इतर जे महायुतीचे जे काही आज जे आहेत घटक की ज्याच्यामध्ये बघ भाजप असेल, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, त्याच्यामध्ये शिंदे गटाचे असेल, ह्या सगळ्या लोकांना लोक चाचपणी करताना आम्हाला ह्याच्यामध्ये धरूनच पुढची बोलणी करत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठे कमी नाही आहेत. आतकरगावमध्ये आमचे तिन्ही उमेदवार आहेत, मला आधी सुरुवातीलाच सांगितलं मी. आतकरगावमध्ये आमचे मंगेश पाटील त्यांची मिसेस म्हणजे त्या इच्छुक आहेत, कारण ते जनरल महिला आहे. आणि इकडे खाली पंचायत समितीला जो आहे आता आतकरगाव पंचायत समिती, तिथे पण जनरल महिला आहे. आणि तिकडे जी खानाव पंचायत समिती आहे तिथे पुरुष आहे. आणि अशा प्रकारचं ते आरक्षण आहे. तिन्ही उमेदवार आमचे कामाला लागले, तुम्हाला मगाशीच सांगितलं मी. आम्ही सगळ्या ताकदीने त्याच्यामध्ये उतरतोय. आज आमची परिस्थिती जर पाहिली तर तालुक्यामध्ये पदाधिकारी आणि जो शिवसैनिक आहे आणि शिवसेनेचा जो पारंपरिक जो मतदार आहे तो कुठेही हललेला नाहीये, कारण त्याची प्रचिती आम्हाला विधानसभेला आली, त्याची प्रचिती आम्हाला लोकसभेला आली. त्याच्यानंतर आता पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्याच्या आधी ज्या ग्रामपंचायती झाल्या त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही त्या त्या विभागामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तेवढ्याच आम्ही इतर लोकांच्या बरोबरीने त्या ग्रामपंचायती घेतलेल्या आहेत. म्हणजे जर तिथं पाहिलं तर तिथे त्यांची युतीचा विषय असेल, पण आम्ही एकटे लढून सुद्धा आमचे सुद्धा सरपंच तेवढेच आणि ग्रामपंचायत सदस्य तेवढेच निवडून आले. याचा अर्थ असा आहे की आमचा शिवसैनिक आणि आमचा मतदार हा कुठेही गेलेला नाही. त्यांनाच घेऊन आम्हाला या निवडणुका लढायच्या आहेत आणि त्यांनाच घेऊन आम्हाला त्याचं रूपांतर विजयामध्ये करायचं आहे. सन्मानजनक वागणूक हा सगळ्यात मोठा विषय आहे. आता ज्यांच्याबरोबर जे आम्हाला बोलवत आहेत, ज्यांच्याबरोबर जे आमच्याशी मिटिंग करतायत, आता त्या अजून काय फायनली मिटिंग नाही झाल्या, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्यांची नावं नाही सांगणार की कोण आमच्याशी बोलतंय ना कोण बोलत नाही. पण भविष्यामध्ये जर आम्हाला आज जर पाहिलं तर एकच अजित पवार गट जी राष्ट्रवादी आहे त्यांचं आम्ही एक त्यांना त्यांचं आम्हाला वरून तसं आलेलं आहे की बाबा जर त्यांच्याशी तुमचं सन्मानजनक जर काही चर्चा झाली, तुम्हाला त्यांनी त्याच तुम्हाला जे पाहिजे तुमच्या उमेदवारांना जर त्यांनी चांगल्या प्रकारचं हे दिलं, संधी दिली, तर तुम्ही त्यांच्यावर चर्चा करून तुम्ही त्यांच्यावर आघाडी करू शकता, असा आम्हाला त्या प्रकारचा आदेश आहे. अजून आम्ही आता ठरलेलं नाही तसं आम्ही तशा सगळेच उमेदवार तयार आहेत आमचे. आम्ही त्याच्यामध्ये आता त्यांचं पण अभिप्राय घेऊ, कारण आम्ही आमचंच घोडं दामटवलं तर होणार नाही. काही गोष्टी दोन्हीकडून सुद्धा व्हाव्या लागतात. तसं आम्ही जास्तीत जास्त आमचं चौक जिल्हा परिषद कोणाला देणार नाही, कारण चौक जिल्हा परिषद हा कित्येक वर्ष जवळजवळ 30 वर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामध्ये कधी बदल झाला नाही. जरी फूट पडली असेल तरी पण मतदार हा आमच्या जागेवर आहे, कारण त्या विभागातल्या बहुतेक ग्रामपंचायती या शिवसेनेच्या आहेत आणि त्याच्यामुळे तिथला जिल्हा परिषद आणि खालची चौक पंचायत समिती जी आहे वावरले पंचायत समिती, ती आम्ही लढणार आहोत. आणि आमची कलोते पंचायत समिती ही सुद्धा कित्येक वर्ष आमच्याच ताब्यात आहे. अजून ते त्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. त्याच्यात जर काय घडामोडी झाल्या तर बाबा कुठेतरी एक जिल्हा परिषद त्यांची असेल तर 2 पंचायत समिती आमच्या असतील, अशा प्रकारे कुठेतरी आम्ही सांगड घालण्याचा प्रयत्न करू. हे आता बोलण्यापुरतं ठीक आहे. मी जसं मला त्यांचा काही गोष्टीमध्ये निरोप आले तर मी वरती विचारणा केली असता मला असं साधारण कळलं की नाही, आपल्याला तसं काय करता येणार नाही. म्हणजे आता त्यांनी जर जबाबदारी घेऊन आमच्या वरच्या लोकांशी बोलणं केलं तर तिथून वरून आदेश आल्याशिवाय आम्ही त्या गोष्टीवर बोलू शकत नाही, कारण आम्हाला शेवटी पक्षाचा आदेश महत्वाचा आहे. ज्या घडामोडी घडल्या त्या काय कारणाने घडल्या, त्याच्यामुळं आम्हाला पुढचा निर्णय घ्यायचा असेल तर पक्ष सांगेल त्याप्रमाणेच वागणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आता लढायचं ठरलं तरी आमची परिस्थिती महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकांना सामोरं जाणार, हाच आमचा अजेंडा असेल. त्याच्यानंतर मग शेवटच्या क्षणापर्यंत काय गोष्टी घडतायत, पण त्या घडल्यास तर अजित पवार गट जी राष्ट्रवादी आहे त्यांच्याबरोबर घडू शकतं भविष्यामध्ये, पण बाकी इतर लोकांशी आमचं काय तसं आम्ही चर्चा करायला वरची परवानगी असेल तरच करू शकतो, नाही तर नाही करू शकत. त्यांनी जो विकासाचे मुद्दे मांडलेत की नाही त्या विकासाच्या मुद्द्यांनाच धरून आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या आपण भूलथापा म्हणायला लागेल त्या गोष्टीला की ज्या आपण पाहिल्या की 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले, 1500 कोटी आणले, ज्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये, मी कर्जतबद्दल नाही बोलणार, कर्जतचे कर्जत बोलतील, पण खालापूर तालुक्याचा जर विषय झाला तर खालापूर तालुक्यामध्ये जरी असेल तरीही इथली परिस्थिती जर पाहिली तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना तुम्हाला एक तरी रस्ता चांगला दिसला का? तुम्हाला आज जर सोयी सुविधा जनसामान्यांच्या सोयी सुविधांच्या बाबतीत पाहिलं तर तुम्हाला त्या कुठे सुटलेल्या दिसल्या का? तुम्हाला खोपोली असेल किंवा ग्रामीण भागातले काही असे रस्ते असतील की जिथे एकत्र 2-2 3-3 रस्ते जोडले जातात, अशा ठिकाणचे ट्रॅफिकचे प्रश्न कधी सुटलेले तुम्हाला दिसले का? की आज चौक फाटा असेल किंवा आमचा कर्जत जांभरूक फाटा असेल किंवा ह्या अशा गोष्टी सावरी 4 फाटा असेल की अशा ठिकाणी इतकी ट्रॅफिकची बजबज पुरी झाली. तर तुम्ही मला म्हणताय की आज त्यांनी आणलेला म्हणजे जो विकास निधी आणला किंवा विकास केला, तर विकास कशाला म्हणतात हा प्रश्न विचारण्याचा अधिकार विरोधक म्हणून आम्हाला आहे आणि तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. सामान्य लोकांमध्ये काय चर्चा आहे विकासाच्या बाबतीतली, ती लोकांना फक्त कोणतरी नेतृत्व पाहिजे दाखवण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून, तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना सांगू की विकास नक्की झालाय का, की आपल्याच खिशातले पैसे जाऊन आपला आपला विकास होण्याच्या ऐवजी आपलं नुकसान झालंय, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आज ह्या गोष्टीबद्दल बोलायचं झालं तर टक्केवारीचं राजकारण तर ज्याचं त्याला आज जे त्यांची कामं करणारे जे कंत्राटदार आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत ते जर पाहिले तर ते त्यांचेच आहेत. आज कुठल्याही विरोधी पक्षाच्या माणसाला कुठलं काम मिळत नाही, त्याच्यामुळे त्या विरोधी पक्षाच्या माणसाला काम मिळत नाही म्हणजे आम्हाला समजत पण नाही कोण किती टक्के खातोय. त्याच्यामुळं टक्केवारीचा विषय हा आमचा नसेल, त्यांनी टक्केवारी खावी का खाऊ नये तो त्यांचा विषय, पण समाज जे आज जर पाहिलं तर लोकांना नागरिकांना देणाऱ्या सुविधा या सुविधा व्यवस्थित मिळाल्या तर आम्ही त्या टक्केवारीचा विषय जो असेल तो ज्या ज्या वेळेला आमच्या समोर प्रश्न येईल त्या त्या वेळेला लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करू, कोण काय टक्केवारी किती घेतोय ते. दहशतीचं वातावरण म्हणण्याचं निवडणुका आल्यानंतर या सगळ्या गोष्टी जेव्हा घडतात त्यावेळेला आमचा जो पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्यांच्या बाबतीत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोणी केला किंवा करू शकत नाहीत पण करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यासाठी सक्षम आहोत की या दहशतीला मोडून काढायचं काम आम्ही करू शकतो. निवडणूक लढणार नाही असं होणार नाही, कारण नगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज विधानसभेच्या आधी लोकसभा झाली, लोकसभेनंतर विधानसभा झाली, विधानसभा केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जरी महाविकास आघाडी होती तरी सगळ्यांना माहिती आहे की आज जे मतदान झालेलं आहे 8,500च्या आसपास मतदान झालं, हे केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्या मतदारांचं ते मताधिक्य आहे. पण असं असताना आज आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढायला गेलो तर नक्कीच ते मताधिक्य वाढेल आणि ते वाढेल म्हणजे असं की आम्हाला विजयापर्यंत नक्की घेऊन जाईल. आज जर पाहिलं तर त्यांच्याकडे उमेदवार असे आहेत की बाबा जो तो तयारीला लागला असं तुम्हाला दिसतंय, पण ती धुसफूस आहे ती कोण थांबवणार आहे? त्याच्यामुळे आमच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून मग काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आमची शिवसेना असेल आणि जर त्याच्या जोडीला शरद पवार यांचा राष्ट्रवादी गट असेल, त्याच्यामग अजून मग मनसे आला, त्याच्यामध्ये मग आम आदमी आला, हे सगळे महाविकास आघाडीचे घटक एकत्र बसल्याशिवाय आमचा उमेदवार फायनल होणार नाही. कारण आमचा उमेदवार तसं पाहिलं तर प्रत्येकाकडे एक एक उमेदवार आहे. आज मग शेतकरी कामगार पक्षाकडे उमेदवार आहे, काँग्रेसकडे उमेदवार आहे, आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवार आहे. तीन तीन उमेदवार आमच्याकडे तयार आहेत. पण आम्ही एकमताने जेव्हा एकाचं कुठेतरी नाव फायनल करू तेव्हा ते लोकांसमोर येईल. कारण अजून तशी परिस्थिती नाहीये, सगळेजण तयारीत आहेत. फक्त प्रचाराला लागल्यानंतरच त्याचा प्रचार होईल, आताच नाव सांगून उपयोग नाही त्याचा. नक्कीच, कारण आज दोन्ही जर पाहिले तर दोन्ही सत्तेतले पक्ष आहेत, तसे पाहिले तिन्ही सत्तेतले पक्ष आहेत आणि तिन्ही सत्तेतले पक्ष एकमेकाकडे बघताना कधी प्रेमाने बघत नाही. आज जर त्यांचं पाहिलं तर जो तो एकमेकाला पाण्यात बघतोय, तो बोलला हा उभा राहिला तर मी ह्याला करीन, तो बोलला तर त्याला करीन, अशी त्यांची परिस्थिती आहे. तसं आमच्यामध्ये नाहीये, आमच्यामध्ये एकमताने ठराव होणार आहे. कारण आमच्यामध्ये जो आम्ही आघाडीचा उमेदवार ठरवू तोच आमचा उमेदवार असेल आणि तो सगळ्यांनी मिळून आम्ही त्याचं सगळे मिळून काम करणार आहेत. त्यांच्यामध्ये पाडापाडीचं राजकारण होऊ शकतं, तसं आमच्याकडे कोण पाडापाडीचं राजकारण करणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्या कारणाने. कारण जो तो आपला हे वाचतं काय म्हणतात वाचत हे राखण्याचा प्रयत्न करेल की ज्याची ज्याची जी परिस्थिती आज आपला पक्ष टिकावा या उद्देशाने तो काम करेल. नवीन चेहरा देणं फार गरजेचं आहे, कारण आतापर्यंत आपण प्रस्थापितांना सगळ्यांना पाहिलेलं आहे आणि प्रस्थापितांचे वारसा घेऊनच पुन्हा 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 तेच उभे राहत आहेत. असं नाही की बाबा चला आता वडील झाले तर मुलगा नको, कोणतरी पक्षातला माणूस दिलाय. तसं आमच्याकडे आज आम्ही पाहिलं तर शिवसेनेमध्ये आमच्याकडे असं कोण नाहीये की बाबा तो वडील त्याचे होते म्हणून त्याच्या मुलाला दिलं पाहिजे, मुलाला झाल्यानंतर त्याच्या भावाला दिलं पाहिजे, असं काही नाही. आमच्याकडे उमेदवार जर असं जनरल पडलाय तर आम्ही जनरलमध्ये कोणालाही लढू शकतो. तिथे आमचा काय असं नाही की हाच लढला पाहिजे असं. ज्याच्याकडे जो जो ज्याच्या मताधिक्य आहे, जो लोकांच्या मध्ये जाऊ शकतो, ज्याला समस्या माहिती आहेत, अशा उमेदवाराला आम्ही तिथं इथं उभा करणार आणि लोकांनाही नवीन चेहरा दिसेल अशा पद्धतीचं आमचं काम करण्याची इच्छा आहे पुढची. आतापर्यंत आमच्या संपर्कात तसं पाहिलं तर अजित पवार गटांचं लोक संपर्कात आहेत. म्हणजे सुधाभाऊंचं आमचं बोलणं होतं कधी कधी असं बाबा त्यांचं चालतं की बाबा आपण जर बसलो तर चालेल का, तर आम्ही वरच्याचा आदेश म्हणजे जो पक्षाचा आदेश आहे त्या आदेशाची वाट बघून त्यांची चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. सिग्नल आहे, पण आता परिस्थिती अशी आहे की त्यांच्याकडे जे उमेदवार कोण आहे त्याच्यावर बाकी सगळ्या गोष्टी ठरणार आहेत. त्यांनी आता उमेदवार कोण देत आहेत त्याच्यानंतर मग आम्ही आमचे निर्णय घेऊ. कारण जर परिस्थिती पाहिली तर ऐन वेळेला आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आम्हाला सोडून बरीच लोक गेली आमच्या पक्षातून आणि तिकडे जाऊन पुन्हा ते उमेदवारच असेल, मग आम्ही पण त्यांना उमेदवार देणारच होतो ना. मग ते आमचे उमेदवार न होता जर दुसरे जे होत असतील तर तिथं आम्हाला थोडा विचार करावा लागेल.